ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण सर्वजण जिवंत आहोत येशूच्या करुणेमुळं. येशूनं आपणावर, आपल्या कुटुंबियांवर दया केली म्हणून आपण जिवंत आहोत. आज आपण विशेष करून येशूच्या करुणेसाठी, येशूनं आपणा प्रत्येकावर दया करावी म्हणून आपण खास प्रार्थना करू. आपण डोळे बंद करूया, आपल्या पापांची आठवण करू, आपण गुडघे टेकूया. येशूच्या चेहरा मनामध्ये पहा. आपणा प्रत्येकावर अपार प्रेम करणारे येशू, अनेक प्रकारच्या संकटातून येशूनं आपणा प्रत्येकाला वाचवलेलं आहे, अनेक वरदान दिलेली आहे. कळत न कळत अनेकदा येशूपासून आपण दूर गेलो, येशूच्या शिकवणीकडे दुर्लक्ष केलं, कुटुंबियांना दुखवलं, शेजाऱ्यांना दुखवलं, करायला नको अशी गोष्ट हातून घडलेली आहे. येशूकडे आपण दयेची याचना करू. येशू माझ्यावर दया कर, माझ्या कुटुंबियांवर दया कर, मी पापी आहे, माझे पाप धुवून काढ प्रभू. बापा मला जवळ घे, लेकरू मी घोर पापी.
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 तुझी माया किती अपार, पापी मला घे तुझ्या घरी.
तुझी माया किती अपार, पापी मला घे तुझ्या घरी.
तुझी माया किती अपार, पापी मला घे तुझ्या घरी.
तुझी माया किती अपार, पापी मला घे तुझ्या घरी.
पापी मला घे तुझ्या घरी.
पापी मला घे तुझ्या घरी.
बापा मला जवळ घे, लेकरू मी घोर पापी.
बापा मला जवळ घे, लेकरू मी घोर पापी.
गोड म्हणून केली मी पापे पदोपदी अनेक.
गोड म्हणून केली मी पापे पदोपदी अनेक.
तुला सोडून गेलो मी पापांच्या डोहात पडलो.
तुला सोडून गेलो मी पापाच्या डोहात पडलो.
हात वर करून बापा मला जवळ घे, लेकरू मी घोर पापी.
बापा मला जवळ घे, लेकरू मी घोर पापी.
तुझी माया किती अपार, पापी मला घे तुझ्या घरी.
तुझी माया किती अपार, पापी मला घे तुझ्या घरी.
पापी मला घे तुझ्या घरी.
पापी मला घे तुझ्या घरी.
हात जोडूया. बापा मला जवळ घे, लेकरू मी घोर पापी.
बापा मला जवळ घे, लेकरू मी घोर पापी.
माझे येशू,
माझे येशू, माझ्यावर दया कर.
माझ्यावर दया कर. मी पापी आहे प्रभू.
मी पापी आहे प्रभू.
माझ्या शब्दानं, कृत्यानं, विचारानं मी केलेल्या पापांची दयेनं क्षमा कर.
माझ्या शब्दानं, कृत्यानं, विचारानं मी केलेल्या पापांची दयेनं क्षमा कर.
क्षमा कर येशू.
क्षमा कर येशू.
माझे येशू, माझ्या कुटुंबियांवर दया कर.
माझे येशू, माझ्या कुटुंबियांवर दया कर.
दया कर येशू.
दया कर येशू.
आम्हा प्रत्येकाला तू स्पर्श कर.
आम्हा प्रत्येकाला तू स्पर्श कर.
तू पवित्र कर.
तू पवित्र कर.
हे येशू, वाईट कृत्यांपासून आम्हा प्रत्येकाला तू दूर ठेव.
हे येशू, वाईट कृत्यांपासून आम्हा प्रत्येकाला तू दूर ठेव.
हे येशू, कळत न कळत आम्ही केलेल्या पापांची दयेनं क्षमा कर.
हे येशू, कळत ना कळत आम्ही केलेल्या पापांची दयेनं क्षमा कर.
क्षमा कर.
क्षमा कर.
आम्हावर दया कर.
आम्हावर दया कर.
दया कर येशू.
दया कर येशू.
आपण डिव्हाइन मर्सीची प्रार्थना घेऊ. तुम्ही हातात रोजरी घ्या. आपण या जगासाठी, आपल्या कुटुंबियांसाठी, शेजाऱ्यांसाठी, मित्रमैत्रिणीसाठी, सर्वांसाठी येशूकडे प्रार्थना करू. येशू आम्हावर, या जगावर आणि जे आजारी, दुःखी, दरिद्री, गरीब, व्यसनी या सर्वांवर दया कर, अशी प्रार्थना आज आपण करूया. पिता, पुत्र, पवित्र आत्म्यांचे नावे.
आमेन.
हे आमच्या स्वर्गीय बापा,
तुझे नाम पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरी तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. आमची रोजची भाकर आज आम्हाला दे. जशी आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तशी तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
नमो कृपा पूर्णमये,
प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फल येशू. हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
प्रसिद्धांच्या विश्वास अंगीकार घेऊया. स्वर्ग आणि पृथ्वी यांच्या उत्पन्न करता
सर्वसमर्थ परमेश्वर पिता यावर माझा विश्वास आहे. त्याचा एकलौता एक पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त यावरही माझा विश्वास आहे. तो पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भी संभवला, कुमारी मरियेपासून जन्मला, पोंती पिलाताच्या अंमलाखाली त्याने दुःख भोगले, त्याला क्रुसावर किल्ले, तो मरण पावला, त्याला पुरले, तो अधोलोकात उतरला, तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून उठला, स्वर्गात चढला, आणि सर्व समर्थ देवपित्याच्या उजवीकडे बसला आहे. तेथून तो जिवंत आणि मेलेले यांचा न्याय करावयास पुन्हा येईल. पवित्र आत्मा, पवित्र कॅथलिक ख्रिस्त सभा, संतांचा परस्पर संबंध, पापांची क्षमा, देहाचे पुनरुत्थान आणि अनंतकालाचे जीवन यावर माझा विश्वास आहे. आमेन.
हे आबा पित्या, माझ्या व संपूर्ण जगाच्या
हे आबा पित्या, माझ्या व संपूर्ण जगाच्या
पापांच्या प्रायश्चित्तासाठी
पापांच्या प्रायश्चित्तासाठी
तुझ्या प्रिय तुझ्या, तुझ्या प्रिय पुत्र आमच्या येशू ख्रिस्त
तुझा प्रिय पुत्र आमच्या येशू ख्रिस्त याचे पवित्र शरीर, पवित्र रक्त, आत्मा व दैवत्व हे मी तुला अर्पण करतो.
यांचे पवित्र शरीर, पवित्र रक्त, आत्मा व दैवत्व हे मी तुला अर्पण करतो. हे आबा पित्या, माझ्या संपूर्ण जगाच्या पापांच्या प्रायश्चित्तासाठी
हे आबा पित्या, माझ्या संपूर्ण जगाच्या पापांच्या प्रायश्चित्तासाठी तुझ्या प्रिय पुत्र
तुझ्या प्रिय पुत्र आमचे आमचं आमचा येशू ख्रिस्त याचे पवित्र शरीर, पवित्र रक्त, आत्मा, दैवत्व हे मी तुला अर्पण करतो.
आमचा येशू ख्रिस्त याचे पवित्र शरीर, पवित्र रक्त, आत्मा, दैवत्व हे मी तुला अर्पण करतो.
हे आबा पित्या, माझ्या संपूर्ण जगाच्या पापांच्या प्रायश्चित्तासाठी तुझ्या प्रिय पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त
हे आबा पित्या, माझ्या संपूर्ण जगाच्या पापांच्या प्रायश्चित्तासाठी तुझा प्रिय पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त याचे पवित्र शरीर, पवित्र रक्त, आत्मा, दैवत्व हे मी तुला अर्पण करतो.
यांचे पवित्र शरीर, पवित्र रक्त, आत्मा, दैवत्व हे मी तुला अर्पण करतो.
येशूच्या अपार दुःखाची सहन सहनाची आठवण करून
आम्हावर आणि संपूर्ण जगावर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर संपूर्ण जगावर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर संपूर्ण जगावर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर संपूर्ण जगावर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर संपूर्ण जगावर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर संपूर्ण जगावर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर संपूर्ण जगावर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर संपूर्ण जगावर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर संपूर्ण जगावर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर संपूर्ण जगावर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर संपूर्ण जगावर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर संपूर्ण जगावर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर संपूर्ण जगावर दया कर.
हे पवित्र देवा, हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा, आम्हावर संपूर्ण जगावर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा, आम्हावर संपूर्ण जगावर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा, आम्हावर संपूर्ण जगावर हे आबा पित्या,
दया कर.
हे आबा पित्या, माझ्या व संपूर्ण जगाच्या पापांच्या प्रायश्चित्तासाठी तुझा प्रिय पुत्र
माझ्या व संपूर्ण जगाच्या पापांच्या प्रायश्चित्तासाठी तुझ्या प्रिय पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त
आमचा प्रभू येशू ख्रिस्त याचे पवित्र शरीर व पवित्र रक्त,
यांचे पवित्र शरीर व पवित्र रक्त आत्मा व दैवत्व
आत्मा व दैवत्व हे मी तुला अर्पण करतो.
हे मी तुला अर्पण करतो.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व गरीब लोकांवर करुणा कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व गरीब लोकांवर करुणा कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व गरीब लोकांवर करुणा कर.
येशूच्या अपार दुःख सहन सणाची आठवण करून
आम्हावर सर्व गरीब लोकांवर करुणा कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व गरीब लोकांवर करुणा कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व गरीब लोकांवर करुणा कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व गरीब लोकांवर करुणा कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व गरीब लोकांवर करुणा कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व गरीब लोकांवर करुणा कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व गरीब लोकांवर करुणा कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व गरीब लोकांवर करुणा कर.
हे पवित्र देवा,
हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा, आम्हावर सर्व गरीब लोकांवर करुणा कर. हे पवित्र देवा, हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा, आम्हावर सर्व गरीब लोकांवर करुणा कर.
हे
पवित्र देवा, हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा, आम्हावर
व सर्व गरीब लोकांवर करुणा कर.
हे आबा पित्या,
हे आबा पित्या, माझ्या संपूर्ण जगाच्या पापांच्या प्रायश्चित्तासाठी तुझा प्रिय पुत्र
माझ्या संपूर्ण जगाच्या पापांच्या प्रायश्चित्तासाठी तुझ्या प्रिय पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त
आमचा प्रभू येशू ख्रिस्त यांचे पवित्र शरीर पवित्र रक्त आत्मा व दैवत्व हे मी तुला अर्पण करतो.
यांचे पवित्र शरीर पवित्र रक्त आत्मा व दैवत्व हे मी तुला अर्पण करतो. आपण डोळे बंद करूया.
विशेष करून व्यसनी लोकांवर येशूनं दया करावी म्हणून आपण प्रार्थना करू. अनेक कुटुंबामध्ये शांती नाही, कारण तेथे काही व्यसनी लोक आहेत. काही गृहस्थ दारूच्या आहारी गेलेले आहे. काही तरुण मुलं अनेक प्रकारच्या व्यसनामध्ये बुडालेले आहेत. अशा सर्वांवर दया करावी, त्यांना त्या बंधनातून येशूनं बाहेर काढावं म्हणून आपण प्रार्थना करू.
येशूच्या अपार दुःख सोसण्याची आठवण करून
आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर.
हे पवित्र देवा, हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा,
आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा, आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा, आम्हावर सर्व व्यसनी लोकांवर दया कर. हे आबा पित्या, माझ्या व संपूर्ण जगाच्या
हे आबा पित्या, माझ्या व संपूर्ण जगाच्या पापांच्या प्रायश्चित्तासाठी तुझा प्रिय पुत्र
पापांच्या प्रायश्चित्तासाठी तुझ्या प्रिय पुत्र व आमच्या प्रभू येशू ख्रिस्त
व आमचा प्रभू येशू ख्रिस्त
याचे पवित्र शरीर, पवित्र रक्त, आत्मा, दैवत्व हे मी तुला अर्पण करतो.
याचे पवित्र शरीर, पवित्र रक्त, आत्मा, दैवत्व हे मी तुला अर्पण करतो.
आपण डोळे बंद करूया. सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण प्रार्थना करू. कोरोनाच्या या लॉकडाऊनमुळं विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी योग्य रीतीने मिळत नाही.
अनेक गरीब मुलांच्या हाती मोबाईल नाही, त्यांचे शिक्षण व्यवस्थित होत नाही. या सर्वांची आपण आठवण करू. लवकरात लवकर कोरोनाचा विषाणू दूर व्हावा आणि मुलांचे शिक्षण, विद्यार्थ्यांचे शिक्षण व्यवस्थित व्हावं आणि त्यांना शिकवणारे शिक्षक ते लोकसुद्धा अडचणीत आहे. अनेक शाळेमध्ये शाळांमध्ये पगार देण्यासाठी पैसा नाही आणि शिक्षकांना पगार मिळत नाही. अशा सर्व शिक्षकांसाठी, त्याच्या कुटुंबियांसाठी येशूकडे आपण प्रार्थना करू. या सर्व विद्यार्थ्यांवर, शिक्षकांवर दया करावी अशी प्रार्थना आपण करूया. येशूच्या अपार
येशूची अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर, सर्व विद्यार्थ्यांवर, शिक्षकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर, सर्व विद्यार्थ्यांवर, शिक्षकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर, सर्व विद्यार्थ्यांवर, शिक्षकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर, सर्व विद्यार्थ्यांवर, शिक्षकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर, सर्व शिक्षकांवर, विद्यार्थ्यांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर, सर्व विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर, सर्व शिक्षकांवर आणि विद्यार्थ्यांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर, सर्व विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर, सर्व विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर, सर्व विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर, सर्व विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर दया कर.
येशूच्या अपार दुःख सहनाची आठवण करून
आम्हावर, सर्व विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर दया कर.
हे पवित्र देवा,
हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा, आम्हावर आणि सर्व विद्यार्थ्यांवर, शिक्षकांवर दया कर.
हे पवित्र देवा, हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा,
आम्हावर, सर्व विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर दया कर.
हे पवित्र देवा, हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा,
आम्हावर, सर्व विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर दया कर. हे आबा पित्या, माझ्या व संपूर्ण जगाच्या पापांच्या प्रायश्चित्तासाठी
हे आबा पित्या, माझ्या व संपूर्ण जगाच्या
पापांच्या प्रायश्चित्तासाठी
तुझ्या प्रिय पुत्र आमच्या प्रभू येशू ख्रिस्त
तुझा प्रिय पुत्र
आमचा प्रभू येशू ख्रिस्त याचे पवित्र शरीर
याचे पवित्र शरीर व पवित्र रक्त
व पवित्र रक्त,
आत्मा व दैवत्व
आत्मा
व दैवत्व हे मी तुला अर्पण करतो.
हे मी तुला अर्पण करतो. आपण गुडघे टेकूया.
परत एकदा आपल्या पापांची आपण आठवण करू. आपल्या पापांची क्षमा व्हावी, आपल्या कुटुंबियांच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून आपण येशूकडे दयेची याचना करू.
येशूचे दुःख सहनाची आठवण करुनी
करावी दया देव बापा आम्हा पापी लोकांवर.
येशूचे दुःख सहनाची आठवण करुनी
करावी दया देव बापा आम्हा पापी लोकांवर.
येशूचे दुःख सहनाची आठवण करुनी
करावी दया देव बापा आम्हा पापी लोकांवर.
येशूचे दुःख सहनाची आठवण करुनी
करावी दया देव बापा आम्हा पापी लोकांवर.
येशूचे दुःख सहनाची आठवण करुनी
करावी दया देव बापा आम्हा पापी लोकांवर.
येशूचे दुःख सहनाची आठवण करुनी
करावी दया देव बापा आम्हा पापी लोकांवर.
येशूचे दुःख सहनाची आठवण करुनी
करावी दया देव बापा आम्हा पापी लोकांवर.
येशूचे दुःख सहनाची आठवण करुनी
करावी दया देव बापा आम्हा पापी लोकांवर.
येशूचे दुःख सहनाची आठवण करुनी
करावी दया देव बापा आम्हा पापी लोकांवर.
येशूचे दुःख सहनाची आठवण करुनी.
करावी दया देव बापा आम्हा पापी लोकांवर.
हे
हे पवित्र देवा, हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा, आम्हावर आणि आम्हा पापी लोकांवर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा, आम्हावर सर्व पापी लोकांवर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र समर्था, हे पवित्र आनंदा, आम्हावर सर्व पापी लोकांवर दया कर. हालेलुया.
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 क्रुसावर रक्त सांडून आपणा प्रत्येकाला पापांची क्षमा करणारा हा येशू, हा येशूचा आपण स्तुती गौरव करूया. Hallelujah, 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 hallelujah.
Hallelujah.
येशू या कुटुंबियांवर दया कर प्रभू. कळत न कळत यांनी केलेल्या पापांची दयेने क्षमा कर येशू. यांनी डोळ्याने केलेल्या पापांची दयेने क्षमा कर प्रभू. यांनी विचाराने केलेल्या पापांची दयेने क्षमा कर प्रभू. यांनी हाताने केलेल्या पापांची दयेने क्षमा कर प्रभू. हे येशू, तुझ्या पवित्र रक्तानं यांना पवित्र कर, यांना धुवून काढ प्रभू. सैतानाला याच्या मनातून विचारातून तू हाकलून दे प्रभू. येशू, या कुटुंबियांवर दया कर. येशू, या कुटुंबात तुझी शांती नांदू दे प्रभू. हे येशू, या घराच्या उत्तरेला, दक्षिणेला, पूर्वेला, पश्चिमेला तुझ्या पवित्र दूतांना उभं कर प्रभू. सैतानाच्या सर्व त्रासापासून या कुटुंबियांचं तू संरक्षण कर. येशू, तुझ्या नावानं आशीर्वाद झालेल्या या घराला सदा तू पवित्र ठेव प्रभू. या घरात रोज प्रार्थना होऊ दे प्रभू. एकमेकावर प्रेम करून, एकमेकांना समजून घेऊन कुटुंबी जीवन जगण्यासाठी या कुटुंबियांना आशीर्वाद दे प्रभू. पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.